नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या अठरा फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस जो असतो तो तेजस इकडे रूममध्ये असतो, तर मानसी पण तिथेच असते. तेजस बोलतो की अहो शेवटी आता गुन्हेगार सापडलेले आहेत. आपल्याला असं वाटलं असतं की लाडूमध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून आपण लाडू बंद करून टाकले असते नाव करायचे, असं पण तेजस जेव्हा ह्या आपल्या मानसीला बोलतो त्यावेळेस आता मानसी बोलते की हो ना, तुमच्यामुळेच हे सर्व शक्य झालं, असं पण इकडे मानसी ही तेजसला बोलते. त्यावेळेस आता मानसी खूप खुश होते. तुम्ही एका संधीमध्येच माझं सर्व काही ऋण फेडून टाकलं हो, असं पण इकडे आता ही मानसी जेव्हा तेजसला बोलते तेव्हा तेजस मानसीकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे तेजस पण बोलतो की मानसी तुम्ही पण माझ्यासाठी काही कमी केलेलं नाही आहे, तुम्ही पण माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, असं पण तेजस आता आपल्या मनातल्या मनात बोलत असतो. तर मानसी विचारते की तेजस तुम्ही आता काही बोलले का? तर इकडे हा तेजस नाही असं बोलतो. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की चला खूप वेळ झाली आहे रात्री, चला आपण झोपूयात, असं म्हणत मानसी इकडे रूममध्ये झोपण्यासाठी येते. तर तेजस ठीक आहे असे बोलतो आणि तो सुद्धा मानसीच्या पाठीमागे येतो. आता दोघे झोपलेले असतात. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी हा आपला तेजस उठतो आणि ह्या मानसीला बोलतो की पटकन चहा आणा, उशीर होतोय. तर आता मानसी बोलते की अहो मला एक म्हणायचं, आज तुम्हाला खूप उशीर झाला का? तेवढ्यामध्ये आता मानसी तेजसला तो चहा देते आणि इकडे तात्यासमोर बसलेले असतात, तात्यांना पण चहा देते. तात्या चहा घेतात आणि मानसीला मनुताई सुप्रभात असं बोलतात. इकडे मानसी पण तात्यांना सुप्रभात असं बोलते. त्यानंतर मानसी समोर येते आणि जे काही ब्लॅकबोर्डवर ह्या गायत्रीने चॉकने लिहिलेलं असतं ते सर्व डस्टरने पुसून काढते. तर आता इकडे तात्या बोलतात की मनुताई काय करते? त्यावर इकडे ही मनुताई बोलते की काय नाही तात्या, मी हा ब्लॅकबोर्ड स्वच्छ करते. आता इकडे ह्या मानसीने सर्व काही त्या ब्लॅकबोर्ड लिहिलेल्यावर असतं ते सर्व डस्टरने साफ केलेलं असतं. तेवढ्यामध्ये आभा तिथे येते. आभा ही ह्या आपल्या मानसीला बोलते की वहिनी माझं थोडं काम होतं तुझ्याकडे, करशील का? आता तात्यासमोर मला नाही बोलता येणार, चल वहिनी आपण बाहेर जाऊन बोलूयात, असं म्हणत इकडे आबा ही मानसीला घेऊन बाहेर बाहेर येते. तर इकडे मानसी बोलते की काय काम आहे, चला जाऊ बाहेर. दोघी बाहेर बोलण्यासाठी येतात. तर इकडे ही जी काही आभा असते, आभा बोलते की अगं मानसी वहिनी मला जायचं आहे तिकडे कॉलेजमध्ये कार्यक्रम आहे त्यासाठी जायचं आहे, असे पण ही आबा या वहिनींना बोलते. तू तात्यांसमोर मला जायला परमिशन देण्यासाठी तात्यांना रिक्वेस्ट करशील का, असं पण आबा ही मानसीला बोलते. तर मानसी बोलते की हो ठीक आहे. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की बरं ठीक आहे, मी विचारते तात्यांना. तर आबा बोलते की मी अजूनपर्यंत तात्यांसमोर विचारायला गेले नाही, माझी हिंमत होत नाही, वहिनी तूच विचार ना, असं पण आबा या मानसीला बोलते.
तात्या नाहीच म्हणणार आहे, मला माहीत आहे. तुझं ऐकतील तात्या नक्की, म्हणून मी म्हटलं की वहिनींनाच म्हणावं. माझं लास्ट इयर आहे, मला जायचं आहे. तुला ते मनुताई पण म्हणतात, तुझं सर्व ऐकतात तात्या. त्यानंतर इकडे ही मानसी बोलते की आबा तुला यायला उशीर पण होईल, पुन्हा तात्या ओरडतील. तर इकडे ही आबा बोलते की हो वहिनी मला थोडासा उशीर होईल. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की चल तू माझ्यासोबत आतमध्ये, तात्यांना जे काही विचारायचं आहे ते सर्व खरं खरं तात्यांना सांगायचं तू, बघू तात्या काय म्हणतात ते, असं मानसी आबाला बोलते. तर आबा बोलते की नाही नाही वहिनी मी येतच नाही, मला खूप भीती वाटते. तर इकडे मानसी बोलते की मी आहे ना आबा, तू कशाला टेन्शन घेतेस एवढं, चल आपण दोघी जाऊयात, असं म्हणत इकडे मानसी आबाला घेऊन आतमध्ये येते. आबा घाबरतच असते. तेजस समोर खुर्चीवरती बसलेला असतो, तो बघत असतो ह्या दोघींकडे. तेवढ्यामध्ये आता तात्या चहा पित असतात आणि मनूला बोलतात की मनुताई चहा अगदी मस्त झालाय. तर इकडे मानसी बोलते की मला थोडंसं बोलायचं होतं तात्या तुमच्याशी, आभाला आणि मला. तर इकडे तेजस पण चहा पित असतो. आबा बोल तात्यांशी, असं पण इकडे मानसी आभाला बोलते. त्यानंतर इकडे आता तात्या बोलतात की काय बोलायचं आबा बोल ना मग. तेवढ्यात आता तेजस हसतो. तर मानसी लगेच बोलते की राष्ट्रहित तुम्हाला काय होतं हसायला. तर इकडे मानसी बोलते की बोला आबा. तर आबा लगेच बोलते की हे बघा तात्या, माझं शेवटचं लास्ट इयर आहे हे, आमच्या कॉलेजमध्ये फेस्टिवल सुरू आहे, त्यामुळे मला तिकडे जायचं आहे, जाऊ का तात्या मी, असंही आबा या तात्यांना विचारते. त्यावर तात्या बोलतात की नेमकं काय आहे. तर आता इकडे ही आबा लगेच बोलते की साडी डे असतो, टाय डे असतो. त्यावेळेस इकडे तात्या लगेच बोलतात की मग जा ना, त्यात कशाला परवानगी लागते तुला, जा जा साडी नेसून, असं तात्या या आबाला बोलतात. तर मानसी बोलते की बोला अजून थोडं आबा. तर आबा बोलते की तात्या अजून एक विचारायचं मला, चॉकलेट डे पण असतो तिथे, त्या दिवशी चॉकलेट वाटतात. त्यानंतर आता इकडे हे तात्या बोलतात की जा ना, मी तुला कुठे काय म्हणतो. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की बघ बरं आबा, मी तुला खरं काय सांगितलं होतं, खरं बोल, तुला तात्या नक्कीच परमिशन देतील, मी हमी देते ह्या मुलीची, आबाकडनं काही चूक होणार नाही, तात्या तिला पाठवा कॉलेजला, असं पण मानसी या तात्यांना बोलते. तर तेजस आता बघत असतो, खरोखर खूप आमची वहिनी चांगली आहे असे आबाही आपल्या मनाशी बोलते. आणि ऑलरेडी तर आबाला दुसरीकडे जायचं असतं. त्यावेळेस तात्या बोलतात की वेळेमध्ये ये फक्त, जायचं तर जा. तर आबा लगेच या तात्यांकडे बघते. मानसी आबाला बोलते की आबा तू चालली आहेस परंतु वेळेमध्ये ये बरं का. परंतु तात्या आबाचं शेवटचं वर्ष आहे, हौसमौस करायचं असं बिनधास्त फिरायचं हेच वय असतं हो तात्या, एखाद्यावर जबाबदारी जर पडली तर अशी मज्जाच करता येत नाही नंतर, असं पण इकडे ही आपली मानसी जी असते ती तात्यांना सांगत असते आणि तेजस या मानसीकडे बघत राहतो.
काही झालं तरी शेवटचं वर्ष आहे तात्या. आता इकडे तात्या जेव्हा परमिशन देतात तेव्हा मानसी खूप खुश होते, आबा पण खूप खुश होते. आबा लगेच पळत पळत आपल्या रूममध्ये जाते आणि आपली पर्स घेऊन बाहेर येते आणि लगेच पटकन घाई घाई बाहेर जाते. त्यावेळेस इकडे ही आबा बोलते की वहिनी चला येते मी, असं म्हणत आता आबा तिथून जाते. तेजस आणि तात्या दोघे या मानसीकडे बघतात. त्यावेळेस तेजस थोडासा हसतो आणि पुन्हा मोबाईलमध्ये बघत असतो. पुढे आता हे तात्या असतात की अगं मनुताई तुझा फोन वाजतोय बघ. आता इकडे मानसी आपला फोन घेण्यासाठी तिकडे समोर जाते आणि त्याच वेळेस आता ही मानसी मोबाईल बघते तर तेजसने त्या मानसीला मेसेज टाकलेले असतात. तर मानसी लगेच तेजसकडे बघते. त्यावेळेस इकडे आता हा तेजसने ऋणांचं वजन आता दहा टन झाले असा मेसेज या मानसीला पाठवलेला असतो. मानसी या तेजसला हळूच खुणावून विचारते की काय आहे. त्यावेळेस इकडे आता पुन्हा हा तेजस या मानसीला मेसेज टाकतो आणि मानसीसुद्धा तेजसला मेसेज टाकत असते. तर तेवढ्यात आता तात्या दोघांकडे बघतात, मानसी वळून तेजसकडे बघत राहते. नंतर आता तेजसने मानसीला आभाला फेससाठी परवानगी मिळवून दिली म्हणून thank you बरं का मानसी असा मेसेज टाकलेला असतो. तर मानसी तो मेसेज वाचते आणि इकडे आपल्या तेजसला मस्त आहे असं सांगते. तेवढ्यात आता तात्या बोलतात की मनुताई अरे तुमच्या खानाखुणा काय चालल्या आहेत, असे मेसेज करण्यापेक्षा सविस्तर पत्र लिहा एकमेकांना, असं तात्या जेव्हा मानसी तेजसला सांगतात त्यावेळेस इकडे मानसी खूप खुश होते. तात्या बोलून जातात की आम्ही तेच करायचो, आमचा काळ जुना होता, त्यावेळेस फोन वगैरे काही नव्हतं, मग आम्ही असंच एकमेकांना पत्र पाठायचो असे तात्या सांगतात. तेवढ्यात सुनंदाई मानसीला आवाज देते. मानसी बोलते की मावशी आले आले थांबा. तेवढ्यामध्ये आता तेजसला पण ऑफिसला जायला टाईम झालेला असतो. तेजस आपली बॅग घेतो आणि लगेच ऑफिसला जायला निघतो. इकडे आता तात्या थोडेसे हसतात. पुढे असं बघायला मिळतं की आभा जी असते, आभा ही कॉलेजला भेटण्याच्या नावाखाली विनीतला भेटायला आलेली असते. त्यानंतर इकडे आता आभा या विनीतसमोर आपल्या मानसीचं खूप कौतुक करत असते. खरोखर आमची मानसी वहिनी खूप चांगली आहे बरं का, आज मला वहिनीनेच परमिशन मिळवून दिली असंही आभा या विनीतला सांगते. विनीत बोलतो की चल बस पटकन गाडीमध्ये. आता आभा ही विनीतच्या गाडीमध्ये बसते, दोघेही तेथून जातात. आबा जेव्हा विनीतच्या गाडीमध्ये बसून जाते तर पाठीमागून तेजस हा मोटरसायकलवरती ते येतो आणि तेजस थोडा विचार करू लागतो की मला तर ही आबाच दिसली जशी आबा होती वाटतं. तर आता तेजस हेल्मेट काढतो आणि खिशामधून मोबाईल काढून आबाला फोन लावत असतो. आबा विनीत गाडीमध्ये बसून चाललेले असतात. विनीत खूप खुश होऊन आबाकडे बघत राहतो. आबा पण थोडीशी हसते. तेवढ्यामध्ये आबाच्या मोबाईलवरती तेजसचा कॉल येतो. तर आबा तो फोन आलेला बघते आणि विनीतला सांगते की दादाचा फोन आलाय, काय करू आता. तर विनीत बोलतो की उचल. तेवढ्यामध्ये आबा फोन उचलते आणि हॅलो असं बोलते.
तर तेजस बोलतो की अगं आबा, मी तुला आत्ता कुणाच्या तरी गाडीत बसल्यासारखी दिसलीस तू मला, मी बघितलं तुला. तर इकडे आबा बोलते की नाही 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 मी बसमध्ये बसून कॉलेजला आले आहे असं पण आबा या तेजसला सांगते. त्यावेळेस इकडे तेजस लगेच बोलतो की हे बघ, एवढ्या वर्षात तुला जे काही जमलं नाही ते लकी चार्मने परमिशन काढून जी दिलेली आहे त्याचा फायदा दुसरा काही करू नको असं पण इकडे आपला तेजस या आपल्या बहिणीला सांगतो. तर आबा ठीक आहे असे बोलते. तेजस बोलतो की चल ठेवतो फोन मी. तर आबा हो असं बोलते आणि फोन ठेवते. तर विनीत आता आबाकडे बघतो. त्यानंतर तेजस फोन ठेवतो आणि मला एक म्हणायचं, ती आभा तर नव्हती ना असं तेजसचं मन तेजसला सांगतं. नाही, लकी चार्म एवढा विश्वास नाही दाखवणार आभावर, आभा नसेल ती असं म्हणत आता तेजस पुन्हा गाडी चालू करतो आणि आपल्या ऑफिसकडे जायला निघतो. अगं दुसरीकडे आता विनीत आणि आभा दोघे एका ठिकाणी आलेली असतात. विनीत हा आबाकडे बघत राहतो. विनीत आबाला बोलतो की आबा नेमकं काय चाललंय? अगं तू खोटं का बोललीस घरच्यांशी? तू सर्व रिअल सांगून टाकायचं ना. तर आबा बोलते की काय करू विनीत, मग मला बाहेर नाही पडता येत. दादा किंवा वहिनी यांना दोघांना नाही सांगावंसं वाटत मला. गोष्ट थोडीशी वेगळी आहे, वहिनीसुद्धा खूप कडक आहेत. गायत्री वहिनींना जर काही समजलं तर खूप अवघड होऊन बसेल असे आबाही या विनीतला सांगते. इकडे विनीत बोलतो की आपली तर नॉर्मलच मैत्री आहे. तर आबा बोलते की अरे माझ्या घरी लग्नाचा विषय सुरू आहे, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, तू मला खूप आवडतोस असं आबा ह्या विनीतला बोलते. तर विनीत आता आबाकडे बघत राहतो. तर आता विनीत काहीच बोलत नसतो. आबा पुन्हा या विनीतला विचारते की तुला मी आवडत नाहीस का? तर विनीत बोलतो की हे बघ आबा, आपण थोडासा चुकीचा विचार करतोय असं वाटतं ग मला, असं विनीत या आबाला बोलतो. त्यानंतर इकडे आबा बोलते की हो, मला पण हे मैत्रीच्या पलीकडचंच वेगळं काहीतरी नातं वाटतंय. माझ्या मनात जी काही गोष्ट आहे ती तुला सांगावीशी वाटते. तू रोज मला पिकअप करतोस, कॉलेजला नेऊन आणून घालतोस, हे कशासाठी? तुझ्या मनात काहीतरी आहे माझ्याबद्दल म्हणूनच करतो ना तू सर्व हे, असंही आबा या आपल्या विनीतला सांगते. कारण आता आबाच्या कानात कानातलं जे असतं ते ह्या विनीतच्या गाडीमध्ये पडतं, सीटावर पडलेलं असतं. तेवढ्यात गायत्री आपल्या हातामध्ये बॅग घेऊन येते आणि त्या गाडीमध्ये बसण्यासाठी दरवाजा उघडते. त्या बॅग तिथे सीटावर ठेवते. तेवढ्यात आता आबाच्या कानातलं जे काही पडलेलं असतं ते ह्या गायत्रीला दिसतं. तर गायत्री लगेच ते कानातलं हातामध्ये घेते आणि ह्या विनीतकडे बघत राहते, परंतु विनीतचं काही लक्ष नसतं. त्यानंतर आता ही गायत्री ती कानातलं हातात घेऊन थोडासा विचार करू लागते, याच्या गाडीत हे कानातलं नेमकं आलं कुठून असा प्रश्न या गायत्रीला पडतो. परंतु ते कानातलं ही गायत्री लगेच लपवते आणि थोडा विचार करू लागते, कारण आबाचं आणि विनीतचं थोडंसं या गायत्रीने ऐकलेलं असतं. त्यानंतर आता गायत्री त्या गाडीचा दरवाजा लावून घेते आणि पाठीमागच्या सीटावर जाऊन बसते. आता विनीत गाडी चालू करतो आणि दोघे गाडीमधून जात असतात. आता ही जी काही गायत्री बसलेली असते ती विनीतला बोलते की विनीत, हल्ली तुला खूपच उशीर होतोय, काय कुठे जातो काही कळतच नाही रे, एखाद्या मैत्रिणीला भेटायला जातोस की काय, असं पण गायत्री जेव्हा विनीतला बोलते तर विनीत आता गायत्रीकडे आरशामधून बघत असतो.
आणि उशीर होण्याची दोन कारणे असू शकतात. तुझं कुठलं कारण आहे मला माहीत नाही, असं पण इकडे ही गायत्री या विनीतला बोलते. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की गायत्री आता घरामध्ये येते, आबासमोर बसलेली असते. आबाच्या कानामध्ये एक कानातलं नसतं. तर गायत्री आबाला विचारते की काय गं तुझं कानातलं कुठेही? तर आबा बोलते की काय माहीत कुणास ठाऊक कुठे पडलं ते लक्षात नाही माझ्या. आता गायत्री लगेच आपल्या हातातील ते कानातलं ह्या आबाला दाखवते तर आबाला खूप मोठा धक्का बसतो. आबाला प्रश्न पडतो की नेमकं ह्या वहिनीकडे हे कानातलं आलंय कुठून? आता विनीतच्या गाडीमध्ये ते ह्या गायत्रीला कानातलं सापडलेलं असतं. त्यानंतर आता इकडे ही समोर जी काही आपली मानसी बसलेली असते, मानसीसुद्धा त्या कानातल्याकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.